नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. सर्वत्र यंदाही स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजे यांचा जन्मोत्सव सो 16 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील शिवस्फूर्ती मैदानावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुथळाला पुष्पहार अर्पण करून घोड्याच्या बग्गीतून छत्रपती संभाजी महाराज यांची भव्य दिग मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष संगीता सोरवणे उपाध्यक्षा रेखा शिलार खजिनदार शुभम काळे मिरवणूक प्रमुख रवी कंदीलकर कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार गुरुभाऊ निकाळे फिरोजभाई शेख बापू जाधव योगिता पाटील अॅडव्होकेट सचिन साळवे विक्रांत कवडे विकास शर्मा मुन्ना शर्मा नितीन शर्मा यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याचे आणि प्रतिमेचे पूजन करण्यात आले गेली पंधरा वर्षांपासून झालेली सुरुवात आज नांदगाव शहरामध्ये सुरळीत सुरू आहे याचा अभिमान आहे मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सायंकाळी सहा वाजता सुरुवात झाली आहे यावेळी शहरातील प्रमुख मार्गांवरून बालाजी चौक वीर भगवान काकळी शनी मंदिर चौक हुतात्मा स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले चौक दत्त मंदिर चौक अहिल्यादेवी होळकर स्मारक कालिका चौक येथील चौ। छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली आहे यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे गोपनीयचे अनिल सेरेकर हवलदार सर शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला यावेळी छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव समितीतर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ नांदगाव पोलीस स्टेशन नांदगाव तहसीलदार आणि संभाजीराजे प्रेमी यांचे आभार मानले लालदीवा न्यूज साठी अनिल धामणे नांदगाव नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका